Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. सो बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी बाही डिझाईन शेअर करणार आहे. ॲक्च्युली होतं काय की बऱ्याचदा आपल्याला ब्लाऊजला बाहीवर डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही, ती बाहीला मॅच होईल की नाही, ब्लाऊज छान दिसेल का नाही, असे बरेचसे प्रश्न पडलेले असतात. सो बघा मग आजची जी काही बाही डिझाईन आहे खरं तर यामुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल आणि याची पद्धत देखील इतकी सोपी आहे की जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट अशी बाही डिझाईन सहज बनवता येईल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट अशी बाही डिझाईन सहजच बनवता येईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की बाहीची इथे मी कटिंग करून घेतलेली आहे आणि काठसुद्धा कटिंग करून सेपरेट केलेला आहे आपल्याला डिझाईन बनवण्यासाठी. त्याचबरोबर इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊज पीसची बाही असं दोन्ही बाहींची आपण कटिंग करून घेतलेली आहे. आणि हा छानसा काठ वापरून आता आपण खूप सुंदर अशी युनिक न्यू स्टाईलची आणि एकदम सोप्या पद्धतीची डिझाईन बनवणार आहोत. तर बघा मग सगळ्यात आधी मी तुम्हाला आता ही जी काही बाही आहे तर त्याचं माप म्हणजे मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मेजरमेंटनुसार या बाहीसाठी मार्किंग आणि कटिंग आणि स्टिचिंग करणं खूपच सोपं जाईल. तर बघा आता ही जी काही बाही आहे तर ती मी ह्या पद्धतीने फोल्ड करते आणि सगळ्यात आधी तुम्हाला बाहीची घडी मी किती घेतलेली आहे तर ते इथे सांगते. तर बघा मग बाहीची जी काही घडी आहे तर ती डिपेंड असते आपले छातीच्या साईजवर. तर इथे बाही लांबी जी होती ना तर ती आहे साडेपाच, अर्धा इंच मार्जिन असं टोटल सहाला मार्किंग केली आणि बाहीची घडी घेतलेली आहे आठ, एक इंचमध्ये येतं त्यामुळे इथे टोटल सात इंचाला मार्किंग करून आणि अडीच इंचाची कॅप हाईट घेऊन आपण ही बाही इथे कटिंग करून घेतलेली आहे. तर बघा आता जी काही मार्किंग आहे तर ती आपण इथे आधी अस्तरच्या बाहीवर करूयात आणि त्यानंतर मग मेन फॅब्रिकच्या बाहीवर कशी करायची तर ते मी तुम्हाला सांगते. तर बघा मग इथे या पद्धतीने सेंटरपासून आपल्याला दीड इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे. तुम्ही दोनला करू शकतात किंवा एक इंचावर सुद्धा करू शकतात, तुमच्यावर डिपेंड आहे. पण बेसिकली दीड इंचाला मी इथे आता मार्किंग करून घेतली आणि तीच दीड इंचाची मार्किंग खालच्या साईडला सुद्धा इथे करते आणि हे दोन पॉईंट जॉईन करून इथे एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे.
आणि त्यानंतर आता आपल्याला इथे डिस्टन्सनुसार एकसारखा डिस्टन्सनुसार मार्किंग करून घ्यायची आहे. तर इथे दीड दीड इंचाची मार्किंग करायची. बघा दीड इंच त्यापुढे दीड असं टोटल आपण तीन मार्किंग केल्या आणि ह्या पद्धतीने लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर डिझाईनसाठी ही मार्किंग आपली कंप्लीट झालेली आहे. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं. तर बघा जी काही मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊजची बाही आहे तर ती इथे आपल्याला सरळ ठेवायची आहे आणि त्यावर आपण आता ह्या पद्धतीने जी काही अस्तरची बाही आहे तर ती ठेवून घेणार आहोत. आणि सगळ्यात आधी आपल्याला इथे साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवून खालच्या साईडला शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे, आता हे टीप मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते इथे आपण कटिंग करून घेऊयात. हे बघा ह्या पद्धतीने. आणि त्यानंतर आता ही बाही आपण सरळ करून इथे दाबटीप देऊन घेऊयात. तर बघा मग आता दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरची जी काही बाही आहे तर त्याचा कपडा वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली बाहीची फिनिशिंग बिघडायला नको. यासाठी ही टीप खूपच इम्पॉर्टंट आहे, सो तुम्ही नक्की फॉलो करायची आहे. ठीक आहे, आता बघा यानंतर आपल्याला ह्या पद्धतीने कडेकडेने बाही म्हणजे अस्तरची बाही आणि मेन फॅब्रिकची बाही जोडून घ्यायची आहे. हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन इथे आपल्याला पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कटिंग करताना कॅल्क्युलेट केलेलं नसतं. आणि हे जोडून झाल्यानंतर जी काही एक्स्ट्राची मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हा कटिंग करून परफेक्ट मापाची बाही आपल्याला रेडी करायची आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. त्यानंतर ह्या पद्धतीने बघा मी पुन्हा घडी घातली, सेंटरला एक मार्किंग करायची आहे आणि पुन्हा दीड दीड इंचाच्या मार्किंग करून घेतल्या आणि अशी आडवीसुद्धा दीड इंचाची केलेली आहे. ठीक आहे, आणि पुन्हा आता पट्टीच्या सहाय्याने आपण हे मार्किंग करून घेऊयात. बघा म्हणजे जसं अस्तरवर मार्किंग केली होती सेम त्याच पद्धतीने आता मेन फॅब्रिकवर करून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर काय करायचं आहे बघा आता सेंटरपासून दुसऱ्या साईडला सुद्धा मी सेम त्याच पद्धतीने मार्किंग इथे करून घेतली आहे. बघा मी तुम्हाला ओपन करून दाखवते. ठीक आहे, आता आपल्याला जी काही लाईन ड्रॉ केलेली आहे आपण सेंटरपासून उभी इथे ह्या पद्धतीने एक टीप टाकून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने इकडच्या साईडला सुद्धा एक टीप टाकून घेतलेली आहे. त्यामुळे काय होतं की आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईंट राहील आणि इथून सेंटरला आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे, आणि त्यानंतर इथे छोटे छोटे कट द्यायचे आहे, बरोबर जेवढी आपण लाईन आहे ना तिथपर्यंत. आणि आता टीपसुद्धा मारलेली आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर आता काय करायचं आहे बघा ह्या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे जॉईंट त्रिकोण डायरेक्ट इथे रेडी करून घ्यायचे. तर बघा मी इथून वरच्या साईडने सुरुवात करते आणि इथे ह्या पद्धतीने त्रिकोण बनवत बनवत शिलाई टाकून घेत आहे. तर बघा मग इथपर्यंत ह्या पद्धतीने व्यवस्थित टीप टाकायची आहे आणि मी ज्या पद्धतीने सांगितलं सेम त्याच पद्धतीने इथे फोल्ड करून हे आपल्याला त्रिकोण तयार करून घ्यायचे आहे. म्हणजे बघा इथे सेपरेट त्रिकोण बनवण्याची गरज तुम्हाला पडत नाही, डायरेक्टच ह्या पद्धतीने इथे छान असे परफेक्ट फिनिशिंगसहित महत्त्वाचं म्हणजे एकसारखे त्रिकोण रेडी झालेले आहे. हे बघा ते प्रॉपर फिनिशिंग आलेले आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरा जो काही पार्ट आहे त्याच्यासुद्धा आपण इथे त्रिकोण तयार करून घेऊयात.
व्यवस्थित कडेकडेने टीप मारायची आहे, फक्त एवढा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मी ज्या पद्धतीने फोल्ड करायला सांगितलं त्या पद्धतीने करा. ही त्रिकोण बनवण्याची खूप नवीन सोपी पद्धत आहे आणि टाईमसुद्धा वाचतो, कारण आपल्याला सेपरेट बनवून पुन्हा ते एक्स्ट्राचं कट करून मग इथे लावावं लागतं. सो या पद्धतीने छान असे रेडी होतात. दोन्ही साईडचे त्रिकोण परफेक्ट रेडी झालेले आहे. त्यानंतर आता इथे मी काठ घेते. जेवढी बाहीची लांबी आहे तेवढाच काठ इथे मी घेतलेला आहे आणि त्या काठाला आता आपल्याला इथे अस्तरसुद्धा लागणार आहे, तर ते अस्तरसुद्धा मी इथे घेते बघा. आणि मध्ये आपल्याला साधारणतः बघा डायरेक्ट जॉईंटसुद्धा तुम्ही करू शकतात, पण बाहीची घडी मॅच झाली पाहिजे, त्यामुळे मग आपण दीड इंचाचा डिस्टन्स ठेवला होता, तर इथे दीड किंवा दोनचा घेऊ शकतो, म्हणजे मध्ये स्पेससुद्धा आपल्याला तेवढा हवा आहे यासाठी. ठीक आहे, तर बघा सगळ्यात आधी आता मी हा जो काही काठ आहे ना तर तो आणि जे काही अस्तर घेतलेला आहे तर ते जोडून घेते. आणि साधारणतः आता दोन इंच तरी मी मध्ये मार्जिन ठेवूनच करणार आहे. काठाला मध्ये छान अशी डिझाईनसुद्धा आहे, त्यामुळे मग ते व्यवस्थित होईल. आता काय करायचं आहे बघा, आपल्याला ह्या पद्धतीने काठ खाली ठेवला आणि वरच्या साईडने अस्तर ठेवून खालच्या साईडला एक टीप मारून घेतलेली आहे. आता ही टीप जर थोडी तिरकी झाली आहे बघा, तर मी ती थोडीशी सरळ मारून घेते. लाईनच ड्रॉ केली बघा आणि बरोबर त्या लाईनवरच इथे टीप टाकून घ्यायची आहे. तुमच्याकडून सुद्धा जर का तिरकं जात असेल तर तुम्ही डायरेक्ट लाईन टाकू शकता, कारण फिनिशिंग जास्त इम्पॉर्टंट आहे. दोन मिनिट एक्स्ट्रा गेले तरी चालेल. त्यानंतर ह्या पद्धतीने बघा सरळ करून आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर मी इथे दाबटीप देऊन घेते आणि ही दाबटीप देऊन झाल्यानंतर आपल्याला ह्या पद्धतीने काठ आणि अस्तर एकमेकाला कडेकडेने आहे तसंच जोडून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि हे जोडून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं अस्तर आहे तर इथे इथे मी कटिंग करून घेते. हे बघा सगळ्याच साईडचं, ठीक आहे, फक्त खालच्या साईड एक साईडने फिनिशिंग सहित आपण रेडी केलं आणि ते आता आपल्याला खालच्या साईडला घ्यायचं आहे. तर बघा मी दोन इंचाची इथे मार्किंग करून ठेवते, म्हणजे बरोबर त्याच लेवलमध्ये आपल्याला ते त्रिकोण लावता येतील. आणि बघा मग बरोबर तिथे शिलाई घेतलेली आहे मी, म्हणजे जी काही आपली टीप आहे ना ती डिस्टन्स तसा दीड इंचाचाच राहणार आहे. मग बघा इथून मी टीप मारून घेतली, एक पार्ट जोडून झाला. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा पार्टसुद्धा आपण बघा इथे जोडून घेऊयात. बरोबर त्या लाईनवरच आपली वरची बाहीची लाईन मॅच झाली पाहिजे, या गोष्टीची आपल्याला थोडीशी इथे काळजी घ्यायची आहे. एकदा मी मोजून कन्फर्मसुद्धा करून घेतलं आणि ह्या पद्धतीने टीप टाकून दोन्ही साईड आपण व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंगसहित काठाला इथे जोडून घेतलेले आहे. मग एक्स्ट्राचं मी इथे कट करते. बाहीचा शेप व्यवस्थित प्रॉपरसुद्धा आलेला आहे. ठीक आहे, इथपर्यंत तर नक्कीच तुमच्या लक्षात आलेलं असेल, कारण मी अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप सांगितलं. त्यानंतर इथे लेस यूज करायची आहे, तर मी सिम्पल गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही कलरची छान अशी डिझायनर लेस इथे यूज करू शकतात, बट मी सिम्पल गोल्डन कलरची लेस इथे यूज करणार आहे. तर बघा सगळ्यात आधी आता ही जी काही लाईन आहे ना तर तिथे आपण लेस ही लावून घेणार आहोत. तर बघा इझिली इथे टिप मारलेली आहे आणि आता इथे फोल्डिंग वगैरे काही करत नाही आहे, मी डायरेक्ट कट करून घेतलेला आहे कारण की नंतर तिथे फिनिशिंग येणारच आहे. तर फक्त इथे डबल टिप देऊन घ्यायची. शक्यतो कुठलीही लेस असो, मी बऱ्याचदा सांगते की डबल टिप दिल्याने दोन तीन फायदे आहे. मेन म्हणजे लेस व्यवस्थित पॅक लागली जाते, ब्लाऊज असो किंवा डिझाईन असो बाहीची किंवा बॅकनेकची तर ती लवकर खराब होत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली जी काही लेस आहे तर ती दाबली जाते, त्यामुळे काय होतं की व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंगसुद्धा येते. तर बघा मग दोन्ही साईडने मी इथे ही गोल्डन कलरची लेस इथे लावून घेतलेली आहे आणि बघा मी म्हटलं त्याप्रमाणे मी दोन्ही साईडला डबल टिपसुद्धा देऊन घेतली. त्यानंतर काय करायचं आहे बघा, आता खालच्या साईडलासुद्धा आपल्याला तीच लेस लावायची आहे. ॲक्च्युली म्हणूनच आपण खाली ती फोल्ड केली नव्हती कारण की बरोबर आता ही लेस त्या आधीच्या लेसच्या वरती येणार आहे आणि प्रॉपर फिनिशिंग होईल, दाबलीसुद्धा जाईल लेस आणि मग तिथून धागे वगैरे निघण्याचे किंवा लेस खराब होण्याचे चान्सेससुद्धा राहणार नाही. तर बघा ह्या पद्धतीने मग मी इथे ही लेस लावून घेतलेली आहे. तर इथे सुद्धा आता डबल टिप देऊनच घेते आहे, मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे. ठीक आहे. तर बघा मग फायनली आपली खूप सुंदर अशी इथे ही बाही रेडी झालेली आहे. खूप सुंदर असं लुकसुद्धा आलेला आहे. सो मी तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवते म्हणजे तुम्हाला थोडीशी आयडिया येईल. तर बघा मग फायनली न्यू म्हणजे नवीन पद्धतीने न्यू स्टाईलची न्यू लुकमध्ये काठपदरच्या ब्लाऊजवर मॅच होईल अशी खूप सुंदर आपण इथे डिझाईन बनवून घेतलेली आहे. लेससुद्धा खूप सुंदर परफेक्ट अशी मॅच झालेली आहे. पुन्हा सांगते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे लावू शकता. मध्ये काठाचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही कॉन्ट्रास्ट साडीचा सुद्धा यूज करू शकता जर काठ नसेल तर. ठीक आहे. सो बघा मग ही संपूर्ण डिझाईन खूप सुंदर रेडी झालेली आहे आणि मी तुम्हाला याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी न्यू स्टाईलची ट्रेंडिंग बाहीची डिझाईन तुम्हालासुद्धा नक्की बनवता यावी. त्याचबरोबर ही डिझाईन नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लूक येईल आणि खूप न्यू स्टाईलची ही नवीनच अशी बाही डिझाईनसुद्धा आहे. ठीक आहे. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा, त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.